हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही सर्वजण? मस्त ना, मजेत? तर मी पण छान आहे. तर सगळ्यांना आता बरं वाटतंय आणि खूप दिवसापासून आता सगळ्यांना बरं नव्हतं. तर मागं तुम्ही सगळ्यांनी खूप छान अशा ब्लेसिंग दिल्यात आम्हाला. Thank you so much. तुमचे खूप खूप मनापासून आभार आणि असंच प्रेम माझ्यावर राहू द्या. आणि चला मग आता व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ तुम्हाला थंबनेलवरून समजलाच असेल काय व्हिडिओ कशा कशा कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आहे. तर भडंग मी करणार आहे. तर भडंग साहेबांना प्रमाणाच्या बाहेर आवडतं. आमचे साहेब त्यांचं खूप फेवरेट आहे. त्यांना शेव वगैरे टाकून भडंग इतकं आवडतं ना, म्हणजे छोटीशी जी भूक असते ना तर त्यासाठी बेटर आहे. हलका फुलका आणि तोंडाची जी चव आहे ना ती पलटून जाते. तर त्यांच्याच आवडीची त्यांचीच फरमाईश आज पूर्ण करणार आहे. तुम्ही बघत राहा व्हिडिओ शेवटपर्यंत. आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि मला सपोर्ट करा आणि जास्तीत जास्त कमेंटसुद्धा करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करते, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. चला मग आता मी सुरुवात करते भडंग करायला.
सो आता इथं भडंग करण्याच्या आधी काही ज्या पूर्वतयारी आहे त्या मी आधी करून घेते, म्हणजेच की आपल्याला इझी जातं, दुसरं काही नाही. आधी पूर्वतयारी करून ठेवली की व्यवस्थित असं झटपट अशी कामं होतात. तर त्यासाठी आता लसूण वगैरे साफ करून घेते आणि पटकन किचनसुद्धा तिथल्या तिथं क्लीन करून घेते. आणि त्यानंतर इथं बघू शकताय भडंग आता चाळणीच्या सहाय्याने असा छान असा चाळून घेणार आहे, जेणेकरून त्यातली काही जी बारीक खडे किंवा काही असेल घाण तर ती सगळी त्याच्यावरची जी डस्ट वगैरे पण काय असते तर ते बारीक बारीक सगळं निघून जातं चाळणीच्या साहाय्याने. तर आता इथं सर्व भडंग असा मी आता एक एक करून असा व्यवस्थित थोडा थोडा घेऊन असा सर्व चाळून घेणार आहे. तर इथे सर्व भडंग चाळून घेतलेला आहे आणि जे घमेलं आहे छोटंसं तर ते मी घेतलेलं आहे आणि छान पुसून घेतलेलं आहे. तर इथं बघू शकता एक लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे या तिन्ही गोष्टी मी साफ करून घेतलेल्या आहेत. भडंगही साफ झालेला आहे. तर आता लगेच आपण भडंग बनवायला सुरुवात करूयात. तर आता कढईमध्ये तेल मी थोडंसं ॲड केलेलं आहे आणि थोडे थोडे करून असे जे मुरमुरे भडंग आहेत ते छान असे आपल्याला भाजून घ्यायचे, तर छान असे कुरकुरीत होतील. तर इथे गॅसची फ्लेम एकदम हाय करायची नाहीये, तर मुरमुरे काय होतात पटकन जळतात. तर त्यासाठी मीडियमच फ्लेम ठेवलेली आणि एकसारखा हात चालवत असे एकदम छान असे भाजून घ्यायचे आहे आपल्याला मुरमुरे. तर खूप छान असे क्रिस्पी होतात आणि एकदम कुरुम कुरुम एकदम छान असा भडंग तयार होतो. तर आता स्टेप बाय स्टेप करून मी थोडे थोडे घेऊन असे सर्व एकत्र असे भाजून घेणार आहे व्यवस्थित. तर इथं तुम्ही बघू शकताय, मुरमुरे बघू शकताय, खूप छान असे भाजले गेलेले आहेत. तर बोटावर ठेवतात असे एकदम कुरुम कुरुम एकदम असे कुरकुरे सारखे एकदम छान झाले की समजून घ्यायचं मस्त मुरमुरे छान असे भाजले गेलेले आहेत. तर आता दुसरी स्टेप सुद्धा मी तसेच एकदम गॅसची फ्लेम एकदम मीडियमच ठेवलेली आहे, जास्त हाय नाही केलेली आहे. आणि स्टेप बाय स्टेप करून असे आता सर्व मुरमुरे मी भाजून घेते. सो आता इथं सर्व भडंग जो आहे तो छान असा भाजला गेलेला आहे आणि एका बाउलमध्ये मोठ्या घमेल्यामध्ये मी काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये आता थोडंसं तेल आपल्याला ॲड करायचं आहे. तर आता तेल गरम झालं की त्यामध्ये शेंगदाणे आपल्याला घालून छान असे खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला छान असे फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम एकदम हाय ठेवायची नाही, शेंगदाणे पटकन जळतात. तर आता इथे बघू शकताय शेंगदाणे छान असे खरपूस झाल्यानंतर जे आपण भडंग एका घमेल्यामध्ये काढून ठेवला होता भाजून, त्याच्यावर आपल्याला छान असे पसरून सगळं तळण असे व्यवस्थित पसरून टाकायचं आहे त्यावर. आणि त्यानंतर शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला जो लसूणच्या पाकळ्या आहेत त्या अखंडच ठेवलेल्या आहेत मी आणि थोडेसे नॉर्मल नॉर्मल त्याला खलबत्त्याने एकदम असे प्रेस करून घेतलेले आहेत, बस इतकंच. आणि लसूण खरपूस होईपर्यंत आपल्याला छान तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. जितकं छान असं परतू आपण तर मुरमुरे खूपच छान असे टिकतात भरपूर दिवस आणि कुरकुरीतही राहतात. तर फ्राय करताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, जे आपण तळतो कढीपत्ता असू द्या आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या असू द्या, तर ते छान अशा खरपूस अशा एकदम छान फ्राय करून घ्यायच्या आणि मग त्या भडंगमध्ये आपण टाकायच्यात. तर भडंग छान असा भरपूर दिवस टिकतो. तर आता इथे लसूणसुद्धा छान असा खरपूस फ्राय करून घेते मी.
तर आता इथे लसूण छान असा खरपूस सोनेरी रंगाचा मस्त फ्राय झालेला आहे. लगेच तो आपण भडंगवर टाकून देऊयात. तर तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जर तुम्ही डाळ्या त्यामध्ये वापरू शकताय आणि त्यानंतर तुम्ही अजून एक्स्ट्राचे असे पातळ पोहे असतात किंवा जे जाड पोहे असतात ते सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकताय, अजूनही छान चव लागेल. पण हा सिंपल पद्धतीने, एक साध्या सोप्या पद्धतीने करत आहे. तर आता कढीपत्ता सुद्धा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. हातावर चुरल्या जाईल असा इतपत आपल्याला असा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे कढीपत्ता, तरच व्यवस्थित भडंग आपला टिकतो. तर आता मस्त असा कढीपत्ता फ्राय करून झाल्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या सुद्धा छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. तर फ्राय करताना नीट एक गोष्ट लक्षात ठेवा, तोंडावर <laughs> उडण्याची शक्यता असते, तर त्यामुळे ताटाचा वापर करा. ताट असं व्यवस्थित त्याच्याजवळ धरा, म्हणजे जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर मिरचीचे बी वगैरे उडणार नाही. त्याच्यामुळे काळजीपूर्वक सगळ्या या गोष्टी कराव्या लागतात. तर ताट ठेवून दिलं होतं मी आणि मिरच्या छान अशा फ्राय झाल्या की मग आपल्याला लगेच भडंगमध्ये टाकून द्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे, गॅसची फ्लेम पण कमी करायची आहे. थोडंसं तेल मी त्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि मी गॅस बंद करून दिलेला आहे पूर्णपणे. आणि तेल थंड झालं, थोडंसं नॉर्मली टेम्परेचर एकदम त्याचं कमी झालं ना, कारण की एकदम हीट खूप गरम होतं ते, तर त्यासाठीच मी बंद केला होता गॅस 1-2 मिनटं, म्हणजे जेणेकरून ते थोडंसं नॉर्मल होईल. तर त्याच्यानंतरच मी त्यामध्ये लाल पावडर, हळद, असं मीठ वगैरे आणि हिंग अशा गोष्टी टाकून असं थोडंसं छान असं परतून घेतलेलं आहे. अजूनसुद्धा हीट आहे तेलाला आणि असं छान असं मस्त परतून घ्यायचं आहे, जेणेकरून मिरची जी कच्ची राहणार नाही. आणि परतून झाल्यानंतर छान असं भडंगवर मस्त एकसारखं छान असं पसरून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर भडंग जो आहे ना, तर छान असा चम्मचच्या साहाय्याने, कारण की सुरुवातीला ते गरम आहे त्यासाठी मी सुरुवातीला चम्मचचा उपयोग करत आहे. आणि बघू शकताय असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचं सुद्धा प्रमाण बरोबरच घेतलेलं आहे मी एकदम. आणि असं ना त्यानंतर हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, दोन्ही हाताने व्यवस्थित सगळीकडे जो मसाला आहे लागला गेला पाहिजे. तर तयार झालेला आहे आपला भडंग. याला कॅरी बॅगमध्ये छान असा पॅक करून ठेवायचा.
तर कसं झाला भडंग नक्की मला कमेंट्स करून सांगा. तर साहेबांच्या आवडीचा, पसंतीचा, त्यांचा फेवरेट तर भडंग रेडी करून ठेवून दिलेला आहे. आता साहेब येतील थोड्या वेळाने, मी त्यांना मस्त त्याच्यावर कांदा वगैरे कोथिंबीर टाकून देणार आहे. तर त्यांना कांदा आणि कोथिंबीर टाकून प्रमाणाच्या बाहेर आवडतो. फक्त ते टमाटर स्किप करतात, त्यांना टमाटर नाही आवडत. कैरी आवडते पण टमाटर खात नाहीत ते. तर बघू आले की मी त्यांना देते. संध्याकाळचे वाजलेले आहेत 7, त्यांचा वेळ झालेलाच आहे यायचा. आणि श्रेयासुद्धा आता येईलच क्लासमधनं. तुम्ही ब्लॉग बघत राहा संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळी बघू आपण त्यांना भडंग देऊ, त्यांना कसं वाटतो नक्की त्यांच्याकडनं आपण प्रतिक्रिया त्यांची जाणून घेऊयात. <laughs> चला तर मग. तर इथं साहेब आलेले आहेत आणि साहेबांनी आणली भडंगमध्ये टाकण्यासाठी बारीक शेव. तर आता मी इथं हे काय कपडे घेऊन फिरते, तर हे कपडे ठेवते.
नाही, तेच घेऊन फिरते.
हा मग आता तुम्ही नाही आवरत तर मलाच आवरावं लागतं. की कंगवाई माझ्या डोक्याला आहे, बघू शकताय. तर मी चेंज केलं, त्याच्यानंतर भडंग केला, भांडी वगैरे आवरली आणि इथं आता बारीक शेव आपण टाकून घेऊयात. श्रेय ए तुला नाही आवडत, चल पप्पाला आवडतात ते कैचीने काप. तर आता आपण शेव याच्यात टाकून घेऊयात आणि यांना मस्त आता कांदा बिंदा टाकून कोथिंबीर टाकून यांना करून देते. आणि हे मस्त असं एका कॅरी बॅगमध्ये असं भरून घेते, जेणेकरून खराब नाही होणार, वातड नाही होणार. तर खूप छान झालेलं आहे. मिठाचं प्रमाण सुद्धा एकदम बरोबर झालं आहे. एकदम भारी बनलाय हे भडंग, एकदम मस्त छान, एकदम मस्त बनलाय.
एवढे पत्ते ते एवढे कढीपत्ता का टाकते तू?
हे गाडीचा आवाज कसला आहे?
चटणी.
कढीपत्ता खायचा असतो, कढीपत्त्याचं महत्व आहे ना, तू सर्च कर.
माहिती मला.
कढीपत्त्याची चटणी करून सुद्धा खायची नाही.
एवढा
तो कढीपत्ता चूर त्याच्या बघ क्रिस्पी झालेला आहे. चूर ते बघ, ते बघ, हे बघ, असं चुरून खायचं त्याच्यामध्ये. श्रेया खरंच कढीपत्त्याला लय महत्व आहे. बघू नको तोंड, चल थांब.
तर इथं साहेबांनी आणलेली होती फरसाण, तर ते म्हटले होते फरसाणसुद्धा टाक भडंगमध्ये आणि मी भडंगमध्ये त्यांनी आणलेलं संपूर्ण असं फरसाण त्यामध्ये टाकलेलं आहे आणि सगळं असं छान हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेणार आहे. तर खूपच छान असं एकदम चविष्ट असं भडंग आपला इथे रेडी झालेला आहे. तर छोट्याशा भुकीसाठी हा छोटासा भडंग मस्त एकदम खूपच छान लागतो आणि छोटीशी भूक मिटवण्याचं काम करतो. एकच नंबर बनलेला आहे.
आधी कांदा कापलाय मम्मीने.
धर चल ठेव इथे, चल. <laughs> परफेक्ट.
परफेक्ट.
मिठाचं प्रमाण वगैरे
एक नंबर.
एक नंबर. असंही तुमचं ते फेवरेटच आहे, ते कसंही बनवा तुम्हाला आवडतच ते भडंग. आता रोज डब्याला एका टिफिनमध्ये
गुड.
बघू शकताय मस्त.
कढीपत्ता केवढा आहे बाबा?
कढीपत्ता खायचा का हो सांगा तिला, हिला कढीपत्त्याचं महत्व सांगा.
हां हां. कढीपत्ता आहे ना, सर्वात जास्त कॅल्शियम असतो.
कढीपत्त्याची चटणी
डॉक्टर गोळ्या देतात, पण त्याच्याऐवजी तुझं कढीपत्ता जर रोज चटणी खाल्ली ना थोडीशी, तुझ्या कॅल्शियमची गरज सगळी मिटून जाते.
मी उद्यापासून आहे ना कढीपत्त्याची चटणी करून तुला टिफिनला देत जाणार आहे. आता
काही नको देऊ.
शेंगदाणा कढीपत्ता मस्त असं रोस्ट करून घेईल मिक्सरमध्ये मस्त ग्राइंड करून त्याची चटणी.
दाखव एकदा.
जी ललचाया देख के जी ललचाया भाई.
सांग. चांगलं आहे ना? खावा. चलो फिर भेटूया परत पुन्हा नवीन एका रेसिपीसोबत. हे लसूण आहे, लसूण बघा, लसूणला पण ती बघा, लसूणचं सांगा आता, लसणाचं महत्त्व सांगा तिला.
मला आवडतो.
पप्पांना लसूण फार आवडतो. तर लसूण डाळीत म्हणा, असून लसूणचा तडका, मस्त मोहरीचा तडका, मोहरी पण एक यांना फार आवडते. चला, आवडलं, मन समाधान झालं, माझं पण मन समाधान झालं. चला तर मग भेटूया परत पुन्हा एका नवीन छानशा रेसिपीसोबत किंवा एखाद्या छानशा ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.